आज आपण इंग्रजीमध्ये कुटुंब आणि मित्रांबद्दल कसे बोलावे ते शिकणार आहोत. तुम्ही जर मोठ्या कुटुंबातले असाल तर इंग्रजीत I have a large family असे म्हणू शकता. I have a large family and we all live together. तुमच्या जवळच्या मित्राला इंग्रजीत माय बेस्ट फ्रेंड म्हणतात आणि जर तुम्हाला त्याच्याबद्दल सांगायचे असेल तर पुढील वाक्य वापरू शकता. My best friend is very supportive and generous. मित्रांसोबतच्या आनंदाचे वर्णन करण्यासाठी We have a lot of fun together हे वाक्य वापरा. We have a lot of fun together when we go to the dash. भावंडांबद्दल बोलताना My sister brother is very close to me हे सुंदर वाक्य वापरू शकता. My sister is very close to me and we share everything. कुटुंबातील परस्पर मदतीचे वर्णन करण्यासाठी We always help each other हे वाक्य वापरा. We always help each other with dash. तर मित्रांनो, आज आपण कुटुंब आणि मित्रांबद्दल इंग्रजीत कसे बोलावे ते शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.